भानुदास कोतकर फाउंडेशनच्या वतीने केडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि मनपा शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी बाजार समितीचे संचालक निलेश सातपुते, मनोज कोतकर, जालिंदर कोतकर, भूषण गुंड, अशोक कराळे, पोपट कराळे, वैभव गिरी, महेश कारले, महेश झरेकर आदी उपस्थित होते. कोतकर यांचा वाढदिवस केडगावमध्ये विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सामाजिक भावनेतून कार्यरत असलेल्या भानुदास कोतकर फाउंडेशनने वाढदिवसाचे औचित्य साधून जिल्हा परिषदेच्या अकरा शाळांमधील सुमारे पंधराशे शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वितरित केले. केडगावच्या विकासाची मुहूर्तमेढ भानुदास कोतकर यांनी रोवली. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत भानुदास कोतकर फाउंडेशनच्या वतीने केडगावमधील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांची गरज ओळखून त्यांना शालेय साहित्य दिल्याचे यावेळी बोलताना निलेश सातपुते म्हणाले. तर भानुदास कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली माजी महापौर संदीप कोतकर यांनी शहराचा आणि केडगावचा विकास केला असे यावेळी बोलताना मनोज कोतकर म्हणाले. यावेळी जालिंदर कोतकर, शेळके, राहुल कांबळे आदींनी आपली मनोगते व्यक्त केली.
ए राजा, वर पकड ना ते.
व सर्व मापाडी बंधू यांच्या सहकार्याने या ठिकाणी संपूर्ण केडगाव.
वर नका पकडू तसं थोडं. हा बाज.
ज्येष्ठामधून माननीय शेळके साहेब हे या ठिकाणी आणि आज ठिकाणी ठेवलेलं आहे आणि विशेष करून या कार्यक्रमासाठी.
या ठिकाणी बरंचसं योगदान आहे.
उद्या होणाऱ्या आपल्या मार्गदर्शक आणि केडगावचे भाग्यविधाते माननीय भानुदासजी कोतकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमासाठी मंचावर सर्व उपस्थित मान्यवर यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि उद्या जो साहेबांचा वाढदिवस होणार आहे त्या वाढदिवसानिमित्त कोतकर साहेबांना आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने, केडगाव ग्रामस्थांच्या वतीने व सर्व मान्यवरांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज अ, आदरणीय भानुदासजी कोतकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अ, जिल्हा केडगावच्या जिल्हा परिषद शाळा, अ, जवळजवळ केडगाव सगळ्या जिल्हा परिषद शाळा आणि मनपाच्या शाळा या सगळ्या मिळून पंधराशे विद्यार्थ्यांना आम्ही शालेय दप्तर, शालेय वह्या, अर्धा डझन आणि पॅड असं मिळून आम्ही एक सेट तयार करून या वि- पंधराशे विद्यार्थ्यांना वाटपाचं काम केलं. आमच्या मार्केट कमिटीच्या सगळे मापाडी कर्मचारी असतील यांच्या संकल्पनेतून आम्हाला अ, जो तिथून व्यर्थ खर्च होता, व्यर्थ खर्च कर न करता जो समाजोपयोगी जो काही खर्च करण्यात करण्यात येईल असं आम्ही ठरवलं सगळ्या आम्ही क आमच्या ग्रुपने. आणि त्याच्यातून आम्ही नवीन भानुदासजी कोतकर फाउंडेशन या नावाने आम्ही आता इथून पुढं आम्ही केडगावमध्ये जाणार आहे. म्हणजे समाजासाठी जे उपयोगी आम्हाला काय काय करता येईल, अ, आमचा मानस आहे. आत्ता दीड हजार ह्या वर्षी वाढदिवसानिमित्त दीड हजार लोकांना आम्ही अ, मुलांना हे शालेय साहित्य वाटतोय. आता इथून पुढं जसं जसं आम्हाला कल्पना सुचते त्या त्या कल्पनेतून आम्ही कसं, आणि भाऊंनी आम्हाला एक आदर्श घालून दिलेला आहे की व्यर्थ खर्च न करता जे समाजाला काही देता येईल, आपण समाजात देणं लागतो, त्याच्या संकल्पनेतून आम्ही हे आज उपक्रम केलेला आहे. अ, या भूषणनगरची जिल्हा परिषद शाळा तिथं व- वह्या पुस्तक हे शालेय साहित्य वाटप आले. एवढं बोलून धन्यवाद.
त्यांनी आमच्या सर्वांचे मार्गदर्शक भानुदास जी कोतकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मार्केट कमिटीचे संचालक निलेश बाप्पू सातपुते व त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने अतिशय म्हणजे बोर्ड वगैरे लावण्यापेक्षा सगळ्याला फाटा देऊन भाऊंनी आम्हाला सगळ्यांना बजावून सांगितलं का माझ्या वाढदिवसानिमित्त कोणी बॅनर वगैरे लावायचे नाही, तुम्हाला जर काही करायचं असेल तर समाज उपयोगी काम करा. आणि त्यांच्याच प्रेरणेतून या ठिकाणी बाप्पू सातपुते असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी सर्व मापाड्यांचे स्टार हेल्थचे कार्ड असतील किंवा ॲक्सिडेंटल विमा असेल आणि एक गोरगरीब विद्यार्थ्यांना जवळपास दीड हजार विद्यार्थ्यांना एक सहा वह्या, एक सॅग आणि पॅडचं वाटप त्या वाढदिवसाच्या निमित्ताने केले आहे. आणि या उपक्रमाचं मी आमच्या युवा मंचाच्या मार्फत स्वागत करतो आणि इथून पुढे सर्व कार्यकर्त्यांना अशी विनंती करतो की इथून पुढे कुठलाही कार्यक्रम असेल का सामाजिक आपण काहीतरी देणं लागतो, हे भाऊंनी आपल्याला दिलेली शिकवण आपण याचं अनुकरण करायचं. आणि या निमित्ताने मी भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो.
बॅग वाटप आणि एक पॅड वाटप हा जो कार्यक्रम उपस्थित केला आणि आज या मार्केट कमिटीच्या वतीनं सर्व या मुलांनी आणि सर्व कर्मचारी व पदाधिकारी सगळ्यांनीच मिळून हा कार्यक्रम कार्यक्रम आयोजित केला आणि ह्या वस्तूचा काहीतरी उपयोग व्हावा म्हणून ह्या दृष्टिकोनातून आपल्याला चांगल्या वस्तू वाटप करणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि आज त्यांनी त्याप्रमाणे हे कार्य केले, त्याचं मी मनापासून कौतुक करते. आणि उद्या आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, एक मार्च वाढदिवस, वाढदिवस तर सगळ्यांचाच असतो, पण एक निमित्त म्हणून काहीतरी समाजामध्ये काहीतरी आपल्या हातून काहीतरी सेवा घडावी किंवा जे आपल्या गरजू विद्यार्थी असो किंवा गरजू कुणाला तरी काहीतरी कोणत्याही गोष्टीची गरज असते, म्हणून एक औचित्य साधून आपण ह्या गोष्टी करत असतो. कारण सगळ्यांना असं वाटत असतं की आता वाढदिवस म्हणजे काही विशेष आहे, तो स्वतःच्या वाढदिवसाच्या विशेषपेक्षा आपल्या वर्षानुवर्ष प्रत्येक वर्षी आपल्या हातून किंवा आमचे सर्वच सहकारी आणि आमच्या कोतकर कुटुंबियाच्या एक सगळ्या जो मित्रपरिवार आहे हे नेहमीच काही ना काही कोणत्या वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमातून हे व्यक्त करत असतात. म्हणून आज या ठिकाणी या पॅड वाटप आणि बॅग वाटपचा कार्यक्रम अतिशय चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने आणि हे परीक्षेला किंवा इथून पुढं तुम्हालाही काही उपयोगात येईल अशा वस्तूच वाटल्या जातील. आणि हे नेहमीच आपलं हे जे आमचे बंधू लोक आहेत नेहमी छोटं का होईना पण चांगले कार्य करत असतात, म्हणून मी त्यांचं तोंडावरच नाही पण मनापासून कौतुक करत असते. म्हणून आज या ठिकाणी मला फार शिक्षकांचा परिचय नाही, पण सर्व शिक्षक कर्मचारी सर्व मॅडम यांचं मनापासून मी आभार मानते. आणि ह्या सर्वच विद्यार्थ्यांना इथून पुढच्या भावी वाटचालीसाठी पुन्हा शुभेच्छा देते. आणि आपण या काही जरी विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी असल्या तर सगळे हे बंधू लोक आहेतच, आमच्यापर्यंत काही येत नाही, आम्ही फक्त बुके घ्यायला स्टॉल घ्यायला येतो, पण बाकीच्या अडचणी हे सगळे सोडतच असतात. आणि ह्या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल मी तुमचं मनापासून धन्यवाद मानते. आणि या ठिकाणी पुन्हा या पुढच्या वर्षी अजून एक काहीतरी उपक्रम ठेवा असं मी सांगते, काही मदत लागल्यास मला सांगा, म्हणून एवढं बोलून थांबते. धन्यवाद.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.